देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
बिग बॉस मराठी 5चा विजेता सूरज चव्हाण याने आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यातील निवासस्थानी भेट घेतली आहे. यावेळी अजित पवार यांनी सूरजच्या कामगिरीचं कौतुकही केलंय. ते म्हणाले, त्याच्या मोकळ्या मनाच्या स्वभावामुळे त्याला बिग बॉसची ट्रॉफी जिंकण्यास मदत झाली. यावेळी अजित पवार व त्यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी सूरज चव्हाण याचा सत्कारही केला. त्याला घर देण्यासह सर्व प्रकारची मदत करण्याचं आश्वासनही दिलंय. अनेकदा फसवल्या गेल्यामुळे सूरज चव्हाण यांना भविष्यात त्यांचा कोणीही गैरफायदा घेऊ नये यासाठी विश्वासार्ह व्यक्ती मिळेल, त्यांना आवश्यक ती सर्व मदत मी करेन, अशी खात्री यावेळी अजित पवार यांनी दिली आहे. या भेटीदरम्यान नेमकं काय घडलंय पाहूयात.
सूरज चव्हाण हा आमच्या एका गरीब कुटुंबामध्ये जन्मलेला तरुण आहे. मोढवा म्हणून आमचं गाव आहे. बारामती तालुक्यामध्ये मुर्टी, मोढवं, जोगवडी, मोराळवाडी हा सगळ्या जिरायत भागाचा परिसर आहे आणि त्याच्यामध्ये त्याला 5 बहिणी आणि तो स्वतः आहे. तो लास्ट नंबरचा आहे, 6वा. मात्र ग्रामीण भागात त्याचे आईवडील लवकर गेल्यामुळं त्यांना जे शिक्षण घ्यायला पाहिजे होतं, शाळेत जात होता, परंतु तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ग्रामीण भागातल्या शाळा जे बारकाईनं लक्ष द्यायला पाहिजे ते दिलं जात नाही आणि तो आपला पहिले दुसरीत गेला, तिसरीत गेला, वरच्या वर्गात गेला, वरच्या वर्गात गेला, अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या त्याच्या बाबतीमध्ये. आता अशा त्या बाबतीमध्ये घडत गेल्या आणि घडत जात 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 त्यांनी नंतर थोडासा तो शिक्षणाच्या बाबतीमध्ये कमी राहिला, परंतु नंतर काही त्याचे मित्र वगैरेंनी काही सल्ला दिला आणि त्याच्यातून त्यांनी जे रीळ बनवले ते खूपच लोकप्रिय झाले आणि त्याच्यातनंच बिग बॉसचं सीझन 5व्याचं त्याला बोलवणं आलं. त्याला पहिल्यांदा असं वाटलं की आपल्याला बोलवत आहेत, खरंच ती लोकं आहेत का आणखीन कोण आपल्याला सांगत आहे, कारण त्याला तशी काही बाहेरच्या जगाची फार काही माहिती नव्हती. परंतु त्याचं एकंदरीत राहणीमान, त्याचं एकंदरीत बोलणं, त्याचं चालणं, तर जो ग्रामीण भागातल्या मुलांना जो टच असतो तो त्याला आहे आणि तो बिनधास्त आहे. बिनधास्त असल्यामुळं त्याचं मनमोकळेपणाने बोलणं आणि थोडासा बोलताना त्याचा बोबडेपणा आहे आणि त्याच्यातून तो बऱ्याच जणांना भावला आणि त्याच्यातनं त्याला खूप जणांनी लाईक केलं आणि तो पॉप्युलर झाला आणि त्याच्यातनं बिग बॉसमध्ये गेला. बिग बॉसमध्ये गेल्यानंतर आपण सगळ्यांनीच बघितलं की तो तिथं कशा पद्धतीनं सगळ्यांच्यात मिसळला, स्वतःची भूमिका कशी त्यांनी मांडली वगैरे वगैरे. आणि त्याच्यातनं त्याला सीझन 5 तिथं हे मिळालं, नंबर पहिला आला त्याचा. आल्यानंतर मला ही बातमी कळाली, माझ्याच तालुक्यातला एक सूरज चव्हाण, गरीब घरातला मुलगा, परंतु त्यानं सीझन 5मध्ये खूप मोठं नाव कमवलं. मग आमचा एक नितीन म्हणून आहे, नितीननी मला फोन करून सांगितलं की दादा असं असं आहे. मग मी त्याच्याशी बोललो आणि त्याला म्हणलं की आपण नंतर परत बोलू. मी जरा त्याची माहिती घेतली. आपल्या government of Maharashtra, government of इंडियाच्या जे घरकुल योजना आहेत त्याच्यात त्याला एक घर मिळालेलं आहे, ती एक खोली वगैरे असती. ते सगळं बघितल्यानंतर मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी निर्णय घेतला की त्याला एक चांगल्या पद्धतीनं 2 BHKचं घर, हॉल, किचन, डायनिंग असं ते बांधून द्यायचं. मी त्याच्याबद्दल ज्या सूचना द्यायला पाहिजेत ज्यांना त्यांना दिलेल्या आहेत, 2-3 दिवसात ती जागा बघून त्याला एक स्वतःचं हक्काचं चांगल्या पद्धतीचं घर, हे प्रत्येकाचं माणसाचं आयुष्यात स्वप्न असतं की स्वतःचं चांगलं घर असावं, तसं घर पहिलं देण्याचं काम आम्ही लोक करणार आहोत. आणि ते केल्यानंतर त्याला ज्या क्षेत्राची आवड आहे, मी रितेशशी पण ह्याच्याबद्दल बोलणार आहे, कारण रितेशनी पण सूरज चव्हाणांच्या सगळ्या गोष्टी इतक्या त्यांना पण मनावर घेतल्या आणि तोही चित्रपट क्षेत्रात आहे, ह्यालाही काही चित्रपटाच्या मध्ये बोलावणं आलेलं आहे, काही चित्रपट त्यांनी केलेले आहेत आणि त्याचं पुढचं एकंदरीत आयुष्य व्यवस्थित मार्गी लागावं हीच भावना एक लोकप्रतिनिधी या नात्याने माझी आहे. आणि त्याच्यामुळं आज मी त्याला बोलवलं होतं, त्याचा एक छोटेखानी सत्कार मी केला, दसऱ्याच्या त्यालाही शुभेच्छा दिल्या. आणि पुढच्या बाबतीमध्ये माझे तिथं काही सहकारी आहेत, माझे कार्यकर्ते, ते पण तिथं लक्ष देतील. नंतर आमचा नितीन पण त्या ठिकाणी लक्ष देईल आणि पुढं त्याला जिथं जिथं योग्य पद्धतीचा सल्ला लागेल तो सल्ला देण्याचं काम आम्ही करू. शेवटी त्याचं पूर्ण आयुष्य त्याच्या पुढं पडलेलं आहे, परंतु अतिशय बिनधास्त आणि खूप जणांच्यामध्ये लोकप्रिय झालेलं ते व्यक्तिमत्व आहे.
Thank you.
अनेकदा अनेकदा तुम्ही त्याच्यावर बोलताना बिग बॉस सीझन तुम्ही पण बघत होता असं काहीतरी संभाषण होतं.
मी नाही नाही त्याच्यामध्ये मी काय झालं, अलीकडच्या काळामध्ये आम्ही सगळे निवडणुकीच्या धामधुमीत आणि ह्या सगळ्या गडबडीत असल्यामुळं ज्यावेळेस रात्री ते बघायचो, प्रत्येक वेळेस मला बघायला मिळायचं नाही, पण मला एवढं माहिती होतं की माझ्या तालुक्यातल्या एका खेड्यातला, जिरायत भागातला सूरज तर मुलगा तिथं तो आहे आणि खूप जण मला सांगायची की दादा तो असं बोलतो, दादा तो तसं करतो, आम्हाला ते आवडतं, तो जे काही बोलतो मनमोकळेपणाने बोलतो, असं काही काही प्रत्येकाचे वेगवेगळी मतं असतात, तसे बरेच जण सांगायचे. आणि नंतर नंतर आम्हाला असं वाटायला लागलं की तो नक्की त्याचं एकंदरीत जे काही वागणं बोलणं चालणं आहे ते बघता तो ते यश मिळवेल आणि ते यश त्याने मिळवलं, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. पुढच्या वाटचालीच्या करता त्याला मनापासून शुभेच्छा, दसऱ्याच्या पण त्याला मनापासून शुभेच्छा.
दादा, सूरजच्या घराचा तुम्ही उल्लेख केला, बारामतीत की पुण्यामध्ये?
नाही नाही, मोढव्याला पहिलं त्याचं स्वतःचं जे गाव आहे तिथं पहिल्यांदा तिथं हे करतो आणि मग नंतर इकडं पुण्याच्या संदर्भामध्ये आपले म्हाडाची स्कीम वगैरे वेगवेगळ्या स्कीम असतील किंवा माझे पण बरेचसे ओळखीचे लोक आहेत. पहिल्यांदा त्याची सुरुवात ज्या गावातनं झाली, त्याची पाचवी बहिणी ज्या गावाच्या आजूबाजूच्या, एकतर बहीण त्याच्याबरोबरच तिथं जवळच राहते, मोढव्यातच राहते ना रे, मोढव्यातच राहते, त्याचा मेहुणा आणि त्याचे मेहुणे आलेले पण आहेत. त्याच्यावर तिथं कसं आहे, त्याचं लहानपण सगळं तिथं गेलेलं आहे, त्याच्यावर पहिलं एक घर तिथं असणं नितांत गरजेचं आहे. आता पुढं त्याची कशी कशी वाटचाल होती ते बघता पुण्यामध्ये का कुठं ते आम्ही त्याचा विचार करू, पण आम्ही त्याला आता एकटं सोडणार नाही. जे काही आमच्याकडनं सहकार्य लागेल, माझ्याकडनं सहकार्य लागेल, ते संपूर्ण सहकार्य मी त्याला करेन.
आता सूरजची बऱ्याच वेळा फसवणूक केली जाते अशी.
कुणाची?
सूरजची फसवणूक केली जाते असं बिग बॉसमध्ये पण रितेश.
नाही, म्हणूनच त्यांनी तेच मी रितेश देशमुखांचं ऐकलं की ते एक व्यक्ती त्याच्याबरोबर त्या ठिकाणी त्याला देणार. मी तो विचार करतोय, परंतु उद्याच्याला आपण ती जबाबदारी घेतली तर आपण ज्याच्यावर जबाबदारी टाकू त्याने पुन्हा काही कुठंतरी त्याला झटका देऊ नये, म्हणून ते करताना थोडंसं अजून काही मी सहकाऱ्यांशी बोलीन आणि मग ते आणि त्या ज्याच्यावर जबाबदारी देऊ त्याच्यावर सूरजचा पण विश्वास पाहिजे. शेवटी कसं असतं दोघांचे आणि आमचाही त्या व्यक्तीवर विश्वास पाहिजे, नाहीतर आम्ही एकाला द्यायचं आणि त्यालाच चटक लागायची वेगळी, कारण त्याची तो पूर्णपणे ह्याच्यामध्ये त्याची पाटी कोरी आहे, ही त्याची सुरुवात आहे. परंतु जसा जसा अनुभव होईल तसं तसं त्यालाही त्याच्यातल्या बरेच काही टप्प्याटोले बघायला मिळतील आणि त्याच्यात तो माणूस ताऊन सुलाखून बाहेर पडू शकतो.
आपण लक्ष घालणार काय त्याच्या?
घालणार, प्रश्नच नाही. माझ्या तालुक्यातलं सुपुत्र असल्यामुळं आम्हाला त्याच्याबद्दल रास्त अभिमान आहे. त्याकरता जिथं जिथं माझी मदत लागेल तिथं तिथं पूर्णपणे माझं सहकार्य सूरजला राहील.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.